आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. सांगलीच्या महसूल कर्मचाऱ्यांनी वेलणकर अनाथालयामध्ये दीपावलीचा आनंदोत्सव साजरा केला. 29 वर्ष सामाजिक जाणीवेचं कौतुकास्पद उपक्रम यांच्या वतीनं राबवण्यात आला. सांगली जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचा सलग 29 वर्ष सामाजिक जाणीवेचा कौतुकास्पद उपक्रम सांगली येथील वेलणकर अनाथालयात दर सालाप्रमाणे सांगली जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी यांच्या वतीनं मिठाई आणि वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी विशेष उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी शेखर गायकवाड, अप्पर जिल्हाधिकारी चव्हाण यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी सामाजिक बांधिलकी जपल्यानं महसूल कर्मचारी यांचं विशेष कौतुक केलं.
आज संपूर्ण भारतभर आता दिवाळी सुरू होत आहे आणि साजरी होत आहे. अशावेळी महसूल कर्मचारी संघटना गेली 29 वर्ष वेलणकर अनाथ बालकाश्रमाला काही ना काही त्यांच्या वतीने मदत करत आहे आणि मला असं वाटतं हे समाजामध्ये समाजाप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करायचं सगळ्यात चांगलं पाऊल आमच्या महसूल कर्मचारी संघटनेने उचललं आहे. आम्ही त्यांच्या उपक्रमामध्ये मनापासून सामील तर आहोतच.
याबरोबरच अनाथालयातील सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छाही दिल्या. यावेळी मिरजेचे तहसीलदार शरद पाटील, महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष राजू कदम, सरचिटणीस रवींद्र तोडकर, निवृत्त अधिकारी ताम्हणकर, बहुसंख्य महसूल अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
सालाचा बादाप्रमाणे आज 29 वर्ष झालेले आहेत. आपण वेलणकर अनाथ आश्रमामध्ये मुलींना पहिल्या दीपावलीच्या दिवशीच खाऊ वाटपचा कार्यक्रम आपण इथं साजरा करतो. प्रत्येक कुटुंब आपण घरात साजरा करतो दीपावली, पण अनाथ आश्रमाला या गोष्ट सामाजिक बांधिलकी म्हणून आपण संघटनेच्या वतीनं 29 वर्षे सर्व चालू आहेत. मान्य जिल्हाधिकारी महोदय साहेब, मान्य जिल्हाधिकारी मिसेस गायकवाड मॅडम, तसेच ॲडिशनल कलेक्टर साहेब, मिरज तहसीलदार साहेब, तसेच रिटायर्ड डेप्युटी कलेक्टर, सर्व निवृत्त नायब तहसीलदार, तहसीलदार आणि विद्यमान सर्व कर्मचारी या सर्वांच्या माध्यमातून आपण आज 29 वर्ष आता चालू झाले. आज आपण खाऊ वाटप, त्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी महोदय साहेब स्वतः बेडशीट वाटप केलेले आहे एकूण 50 विद्यार्थ्यांना. तसेच आज आम्ही संघटनेच्या वतीने 10,000 रुपये मोठ्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या पुढील शिक्षणासाठी 10,000 रुपये निधी आपण दिलेले आहेत. तसेच माननीय त्रिम कुलकर्णी साहेब निवासी उपजिल्हाधिकारी यांनी व्यक्तिगत 5,000 रुपये मुलींच्या शिक्षणासाठी दिलेले आहेत. ॲडिशनल कलेक्टर साहेबांनी 1,000 रुपये दिलेले आहेत. माजी जिल्हाध्यक्ष ताम्हणकर साहेबांनी यांनी 1,000 रुपये दिले आहेत. तसेच मिरज तहसीलदार साहेब शरद पाटील साहेबांनी यांनीसुद्धा या 3,000 रुपये धनादेश दिलेले आहेत.